साम टीव्हीचे मुख्य संपादक Nilesh Khare सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर, आपण पाहतोय की ठाकरे सेना जी आहे ती शरद पवारांती पवारांवरती नाराज आहे. महाविकास आघाडीमध्ये खऱ्यात खऱ्या अर्थानं पहिल्यांदाच ही नाराजी अशा प्रकारे ठाकरे सेनेनं व्यक्त केलेली आहे. शरद पवारांची भूमिका पाहिलं तर ते या ठिकाणी सार्थ असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय?
मुख्यतः प्रत्येक आघाडी आणि युतीचा एक धर्म असतो आणि हा धर्म इतर कोणत्याही बरोबर असलेल्या पक्षाच्या जिव्हाळ्याचे किंवा अडचणीचे प्रश्न जे आहेत ते दूर ठेवून पुढे जाणं हा यातला मूळ धर्म असतो आणि त्यातूनच कोणतीही आघाडी किंवा युती टिकत असते. एकनाथ शिंदे हे मातोश्री आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं अत्यंत दुखती नस म्हणून आपण ज्यांच्याकडे बघितलं जातो असं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाचा सन्मान ज्यावेळेला शरद पवारांसारख्या वरिष्ठ नेत्याकडून होतो, ज्या नेत्याच्या माध्यमातून शिवसेना, ठाकरेंची शिवसेना ही काँग्रेसबरोबर जोडली गेली, इतकंच नाही तर शरद पवारांच्या मार्गदर्शनामध्ये सातत्यानं sanjay raut हे मध्यस्थाची भूमिका पाळताना पाहायला मिळाले.
जी
त्या शरद पवारांच्या हस्ते ज्या वेळेला एकनाथ शिंदेंचा सत्कार होतो आणि महदजी शिंदे पुरस्काराने होतो, ज्या महदजी शिंदेंनी दिल्लीचं तख्त मराठ्यांसाठी राखलं होतं, त्या महदजी शिंदेच्या रूपा स्वरूपामध्ये जर या ठिकाणी त्यांचा सत्कार होत असेल, त्यांना शिंदेशाही पगडी घातली जात असेल तर निश्चितच दुखावलेपण हे ठाकरेंच्या वाटेला, शिवसेनेच्या वाटेला येणार हे निश्चित होतं आणि त्याची सल जी आहे ती संजय राऊतांनी उघडपणे बोलून दाखवली आहे. ही सल म्हणजे फक्त संजय राऊतांची किंवा सामनाची नाही तर ही सल मातोश्रीची आहे असं म्हणायला काही हरकत नाही. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे निश्चितपणे या सत्काराच्या माध्यमातून दुखावले गेले असतील आणि त्याचसाठी म्हणून संजय राऊतांनी उघडपणे शरद पवारांवर टीका केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मुळात दिल्लीतलं तुमचं राजकारण काहीही असो, आम्हालाही दिल्लीतलं राजकारण कळतं, अशा स्वरूपा स्वरूपामध्ये sanjay raut यांनी इशाराच दिलेला आहे की येत्या काळामध्ये शिवसेना वेगळा विचार ही दिल्लीमध्ये करू शकते आणि महाराष्ट्रात वेगळा विचार करू शकते आणि या माध्यमातून येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असलेल्या महायुतीला एक मोठा धक्का बसलाय असं म्हणायला काही हरकत नाही. या अगोदरच शिवसेना काँग्रेसपासून दूर जाताना पाहायला मिळते आणि आता राष्ट्रवादीपासूनही शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना ही दूर जाते की काय अशा स्वरूपाचं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कालच आपण मातोश्री आणि राजगड, मुळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची शक्यता ही निर्माण होऊ शकते अशा स्वरूपाचं सुतोवाच केलं होतं. आदित्य ठाकरेंनीही तसा प्रस्ताव असं आलाय असं सांगितलं होतं. तर निश्चितपणे एक वेगळी वाट येत्या काळामध्ये ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणात धरताना पाहायला मिळू शकतात.
नक्कीच सर, आपण पाहतोय की ठाकरे वेगळी भूमिका घेऊ शकतात, महाविकास आघाडी यातून तुटू शकते असं बोललं जात आहे. यातच या तिन्ही पक्षांमध्ये अनबन सुरू असल्याचं कळत आहे. मात्र जर असं झालं आणि वेगळी समीकरणं आली, राज्याच्या राजकारणावरती त्याचे कसे पुढे परिणाम होऊ शकतात?
मुख्यतः राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण हे खिचडी राजकारण झालेलं आहे.
हम्म.
अशा स्वरूपामध्ये युती आणि आघाडीला आता महाराष्ट्रामध्ये पुढचे दोन दशकं तरी पर्याय नाही अशा स्वरूपाचं चित्र आहे.
हां.
जरी भाजपनं वेगळी वाट येत्या काळामध्ये एकट्यानं चोखंदळण्याचा प्रयत्न केला तरी इतर पक्ष एकत्र येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळे भाजपलाही एकट्यानं राज्याच्या पातळीवरचं किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुकांना सामोरं जाता येईल अशी परिस्थिती नाही.
हम्म.
आणि त्यामुळे या खिचडी सरकारमध्ये किंवा युती आणि महाआघाडीच्या या सगळ्या खिचडी प्रयोगामध्ये येत्या काळामध्ये कुणाला तरी कोणाबरोबर राहावंच लागणार आहे.
अच्छा.
sharad pawar येत्या काळामध्ये भाजप बरोबर जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते आहे आणि त्यामुळे sharad पवारांचा पक्ष हा भाजपशी जवळीक साधतोय का, त्याच निमित्तानं sanjay raut म्हणतायत की शहांचा सत्कार तुम्ही केलेला आहे.
हां. हम्म.
शहा हे sharad पवारांचे सर्वात मोठे राजकीय शत्रू म्हणून राज राष्ट्रीय राजकारणात आणि राज्याच्या राजकारणात ओळखले जात आहेत आणि त्यांचा सत्कारच जणू तुम्ही करताय अशा स्वरूपाची सल किंवा जळजळीत टीका ही संजय राऊतांनी व्यक्त केलेली आहे.
हम्म. हां.
निश्चितपणे याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर पाहायला मिळू शकतात.
याचे दूरगामी परिणाम तर पाहायला मिळूच शकतात, मात्र एक मतदार म्हणून महाराष्ट्र जर आपण पाहिला, त्याचा इतिहास पाहिला, महाराष्ट्राला आता गेल्या पाच वर्षामध्ये धक्क्यावर धक्के बसलेले आहेत आणि पुन्हा जर असं काही खिचडी तयार झाली तर मतदार म्हणून किती मतदार जे आहेत याला एक्सेप्ट करू शकतील आपल्याला वाटतं?
मुख्यतः महाराष्ट्रानं खिचडी सरकारचं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये स्वीकारलेलं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही अशा स्वरूपाचं चित्र आहे. जातीपातीच्या राजकारणानं आता अत्यंत गड खोल अशी मुळं ही रोवलेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये एक हाती सत्ता किंवा एका विचाराची सत्ता येणं हे खूप कठीण होऊन बसणार आहे. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये कुणीतरी कोणाच्या तरी बरोबर जातोय, राजकारण करतोय आणि याला पर्याय म्हणून पर्यायी नसेल, कारण जातीपातीचं राजकारणाला समर्थन देणारी महाराष्ट्रातली इथले मतदार एक जनता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे अधोगतीच्याच दिशेनं जाताना पाहायला मिळत आहे आणि ते आणखी खोल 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 रुतत जाताना आपल्याला पाहायला मिळू शकतं.
धन्यवाद निलेश सर. अगदी सविस्तरपणे आपण या सगळ्या घट घडामोडींचं विवेचन केलेलं आहे. आपण पाहतोय की अनेक अनपेक्षित अशी समीकरणं यापुढे येऊ शकतात बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या दोन पक्षांमध्ये याआधी अनबन होतीच, मात्र आता जेव्हा ठाकरे सेना थेटपणे sharad पवारांवरती नाराज आहे तेव्हा तिन्ही पक्षांमध्ये काहीतरी अलबेल नसल्याचं कळतंय आणि महाविकास आघाडी फुटू शकते असं सुद्धा आता बोललं जात आहे. थेटपणे हे बोललं जात आहे, ठाकरे सेना आपली वेगळी वाट निवडू शकते असे संकेत त्यांनी वारंवार दिलेले आहेत. मात्र आता जेव्हा महाविकास आघाडी ज्यांनी निर्माण केली sharad pawar त्यांनीच त्यांच्यावरतीच ठाकरे सेना नाराज आहे तेव्हा नक्कीच ती बाजूला जाऊ शकते असं बोललं जात आहे. अनेक वेगवेगळी समीकरणं पाहायला जाते. ठाकरे सेना यांची भाजपसोबत होणाऱ्या मीटिंग्स असो किंवा आता राजगडावरून जर निमंत्रण आलं तर आम्ही नक्कीच स्वीकारू असं आदित्य ठाकरेंचं सामशी सकाळशी बोलताना त्यांनी केलेलं एक्सक्लुझिव्ह वक्तव्य असो, अशा प्रकारे अनेक अनपेक्षित समीकरणं राज्याच्या राजकारणात येऊ शकतात बोललं जात आहे. महायुती महाविकास आघाडी यांचं नेमकं काय होतं हे खरंच पाहावं लागणार आहे. विरोधी पक्षनेते म्हणून महाविकास आघाडी विरोधी विरोधक पक्षातला सगळे हे ने, नेते आपण पाहतो यांच्यावरती याचा कसा परिणाम होणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. समीकरणं झाली तर मतदार किती प्रमाणात हे सगळं स्वीकार करू शकतो हा सगळ्यात मुख्य प्रश्न आहे. खरं तर खिचडी राजकारण आता महाराष्ट्राच्या जनतेनं स्वीकारलं आहे, मात्र ही जी अनपेक्षित घडामोड होऊ शकते, sharad pawar महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते त्यांच्यावरती टीका होतीये, याकडे नेमकं कसं बघताय पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.